ताराराणी आघाडीची शिरोळमध्ये जोरदार धडाकेबाज प्रचार फेरी. डॉक्टर अरविंद माने व अशोकराव माने यांच्या नेतृत्वामुळे प्रचाराला वेग. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शिरोळमध्ये ताराराणी आघाडीची प्रचार मोहीम मोठ्या जोमानं सुरू आहे. या मोहिमेला विशेष गती मिळवून देण्याचं काम डॉक्टर अरविंद माने करतात. सौ सारिका माने यांच्यासह आघाडीतील सर्व उमेदवारांच्या विजयासाठी त्यांनी उभारलेली प्रचार यंत्रणा शहरभर चर्चेचा विषय ठरली आहे. डॉक्टर माने यांनी शिरोळ शहरातील पहिली प्रचार फेरी पूर्ण केली असून प्रत्येक विभागात त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधणं, वैयक्तिक भेटीगाठी, स्थानिक प्रश्नांची सविस्तर माहिती घेणं यावर त्यांनी खास भर दिला. त्यांच्या ऊर्जस्वल उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह दिसून येतोय. भाजपमध्ये विविध जबाबदाऱ्या सांभाळताना त्यांनी निर्माण केलेला विश्वास, वरिष्ठ नेत्यांशी असलेले संबंध आणि विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची क्षमता यामुळे ताराराणी आघाडीच्या उमेदवारांना बळ मिळत असल्याचं स्थानिक पातळीवर बोललं जात आहे. दरम्यान सौ सारिका माने यांचे सासरे आमदार अशोकराव माने यांनीही प्रचारात जोरदार सहभाग नोंदवलाय. ते प्रत्यक्ष भेटी तसेच फोनद्वारे मतदारांपर्यंत पोहोचत असून महायुती ताराराणी आघाडीला घवघवीत यश मिळवून देण्याचं आवाहन करतात. केंद्र आणि राज्यात भाजपची सत्ता असल्यामुळं शिरोळच्या विकासाला नवा आयाम मिळू शकतात. विविध शासकीय योजना अधिक प्रभावीपणे राबवता येऊ शकतात. याबाबत ते मतदारांना मार्गदर्शन करतात. शहरात सुरू असलेली ही सुसंगत, योजनाबद्ध आणि जोशपूर्ण प्रचार मोहीम येणाऱ्या निवडणुकीत ताराराणी आघाडीबाबत सकारात्मक वातावरण निर्माण करते.